हा, चल चल. आता हे आपण 1 ते 10 अंक लिहिलेले आहेत. तर मुलं 1 ते 10 अंक पाटीवर लिहितात, पण कधी कधी काय होतं, त्यांना ते अंक समजत नाही. तर आता हा खेळ पण होऊन जाईल आणि त्यांना अंकांची ओळख पण होईल. तर सर्वप्रथम आता शुभांगी अंकातून उड्या मारत आहे. 1, 2, 3 अशा सगळ्या गोलामध्ये उड्या मार.
सगळ्यांना एकाच.
<laughs> बरं, ठीक आहे. एक आणि अंक वाचून दाखव.
एक.
हा.
लक्ष द्या माझ्याकडे, मी कसं करते.
एक, दोन, तीन. ठीक आहे. आता स्वराज, तू पण तशा उड्या मार. एक, मन मन मन, अंक पण वाचायचे.
दोन.
हा हा, चला, पटपट पटपट चला. अनु, चल. अरे अरे, अंक अंक वाचायचा, वाचायचा अंक. अनु, अंक वाच. दोन, दोन झाल्यानंतर थांबा, एकेकाचं होऊ देत. हा, चल चल आद्विक, चल. पलीकडून थांबतो, पलीकडून थांबतो. शुभांगी, पलीकडे जा. हा, चल हर्षू. हा हा, उडी मार, उडी मार, उडी मार कमरेवर. हा, थांब थांब. हर्षू, हर्षू, वाच किती येते. हा, तीन. चल, पुढचा अंक. हा, त्याच्या पुढचा अंक. हा, वेदू, वाच. चला पुढचं. स्वराज चल, देवांश चल. चल, तू झालंय ना? वाच वाच, अंक वाच. ए ए ए देवांश, अंक वाचायचे किती येते वाच. शिवांजली, चल.
मॅडम, तिकडं आता वरती चालला.
शंभू, मन दोन. हा, पुढं तीन म्हण ना. आवाज आला पाहिजे. शिवांजली, चल. हा, एक म्हण. हा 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 हा, असं वाचत चला. सहाव्या नंबरच्या पुढे चल. ए चल आराध्य तू. ए, कोण कोण राहिले आणि इकडं? चल चल चल. चल. चल चल. दोन म्हण म्हण म्हण. हा, तीन. असं म्हण, तोंडाने म्हण. हा, उडी मारायची.
चल ए शंभू, इकडे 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 इकडे. हा, अरे किती येतो? सहा नंतर किती येतो? सात. हा, सातच्या पुढे आता किती आहे? आठ. नंतर नऊ. नऊच्या पुढे 10 आहे का बघ बरं.
त्या फुलांच्या दाय. हा, चला ए.
स्वरा, स्वरा, पुढं चल.
स्वरा, इकडे ये. स्वरा, माग ये.
नुसता आहे तू, तुला सटकावतो एकदा आता.
तू लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
ए मित्रा, बघू नको मला, तो मला काय खाऊ.
सबस्क्राईब करा.
ओय मित्रा, पटकन.